केविलवाण्या बाळाची आई वाचून वाटी वळते, पण खरी आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते, ज्याला आई नाही त्यालाच कळते.
खरी आईची माया ज्याला नाही त्याला कळते, त्याला कळते.
अक्का तू जर असती तर अक्का, अग अक्का तू जर असती तर तिनं हा सोहळा डोळ्यान पाहती. अक्का तू जर असती तर हा सोहळा डोळ्यान पाहती. अक्का तू जर असती तर हा डोळा तू हा सोहळा तुझ्या डोळ्यान पाहती. पण दिवसातून एकदा का होईना तुझी आठवण येते माऊली, तुझी आठवण येते.
दिवसातून का एकदा तुझी आठवण
बंद पडे ना, आताच थांबा.
जिवंत असताना अक्का म्हणायची की विशालच्या पोटाला येईल, विशालच्या म्हणजे विशालच्या बायकोच्या पोटाला येईल. आणि आज तो दिवस उजडला. आज ती माऊली खऱ्या अर्थाने विशालची मंडळी आज बाळातीन झाली आणि आज मुलगा झाला आणि तिचं सत्य आजच्या दिवशी झालं. म्हणजे किती सत्यता होती त्या अक्कामध्ये, म्हणून सांगायचं. जिस्म होता है मगर, जिस्म होता है मगर जिस्म पर जान नहीं होती. अरे उस बच्चे को कौन गले लगाए जिसकी माँ नहीं होती, जिसकी.
माँ नहीं होती.
उस बच्चे को कौन गले लगाए जिसकी माँ नहीं होती, जिसकी माँ नहीं
बघा, आईचं महत्व सांगतो, आईचं महत्व.
होती.
लेकरू गुंड जरी असलं आणि मावाली जरी असेल तर त्या आईला अप्रूप असतं. मोठा भाई जरी असला तरी त्या भाईची आठवण रात्रीच्या बारा वाजेपर्यंत आई बघत असते. कारण का, बेटा अगर गुंडा हो या मवाली, पर माँ तो अपने आंचल में छुपा लेती है. बेटा अगर गुंडा हो या मवाली तो माँ तो अपने आंचल में छुपा लेती है. पर माँ तो भिखारी हो या हो तवायफ, पर माँ तो माँ होती है, माँ तो माँ होती है.
माँ तो माँ होती है, माँ तो माँ होती है.
म्हणून सांगायचंय, असं देखते बिगर आई बापाचं लेकरू त्या आईला आवाज देत, अगं चुकलं तुझं बाळ आई, माझी आई ग, माझी आई ग, ए माझी आई ग, आई ग, आई ग, अगं चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, ए रडत धाई धाई ग, ये ना माझे आई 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 ग. आई ग, माझे आई ग, आई ग, माझे आई ग, आई ग, अगं चुकलं तुझं बाळ आई, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
आई आई असताना किंमत नसते. थोडासा मला द्या, थोडा लावू द्या. हॅलो. आई असताना किंमत असावी, नंतर त्याचं कौतुक वाटतं. काय होतं, आई आपल्यातून निघून जाती आणि मग असं वाटतं की आपल्याला आई पाहिजे. आणि म्हणून ते लेकरू काय म्हणतं, किती ग माझे हाल झाले हे माझे माये, किती ग माझे हाल झाले सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी. आ, किती ग माझे हाल, किती ग माझे हाल झाले सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला. अग वासराला सोडून कुठं माझे माये, आई ग. अग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, हे निघून गेली गाई ग. आई ग ये ना माझे आई. बघा, आईची किंमत आईची. आपण जन्माला आलेलो असतो, आपण जन्माला आलेलो असतो, पण नऊ महिने वागवणारी आई असते. आपण आई झाल्यावर कळतं पोरींना, म्हणून सांगायचंय, नऊ मासाचा गोळा तू ग आई ग, अगं नऊ मासाचा गोळा तू ग, पोटी वागविला, हाताचा पाळणा आई तू हाताचा पाळणा आणि नेत्राचा दिवा केला. झोका नसू द्या, झोका घरात नसू द्या, पाळणा नसू द्या, त्या मायला फक्त हाताने जोजवलं तरी त्या बाळाचं कौतुक असतं. म्हणून सांगायचंय की नऊ मासाचा गोळा अगाई, नऊ मासाचा गोळा तू ग पोटी वागविला, हाताचा पाळणा तू हाताचा पाळणा आणि नेत्राचा दिवा केला. माझा नातू आहे, नातू माझा बाळू शिंदे हा माझा मुलगा आहे आणि त्याचा मुलगा म्हणजे माझा नातू मी या ठिकाणी बघतो. त्या माऊलीच्या प्रेमापोटी दिलं, मनापासून आभार, धन्यवाद. बघा, वेळ आली, वेळ जर बाईवर आली वेळ, तर नवऱ्याला सुद्धा सोडतील लेकरा पायी. माझं काय मत आहे बघा, वस्तुस्थिती. वेळ जर आली तर नवऱ्याला सुद्धा सोडती बाई, म्हणजे त्या लेकरावर एवढी माया असते. म्हणून सांगायचंय, वा वा क्या बात आहे. हा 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 बोलतो की मी. बघा, वेळ जर आली तर नवरा आयुष्यभराला जाणारा नवरा सुद्धा सोडती बाई फक्त लेकरासाठी. म्हणून सांगायचंय की आई विना माया, आई विना माया साऱ्या जगामध्ये नाही ग, या विश्वामध्ये नाही. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, आई ग. बघा, माझी भाऊजाई सोनाली म्हस्के ही माऊली
हे पन्नास आहेत, हे पन्नास आहेत, पन्नास आहेत ना?
भाऊजय होती, भाऊजय, पण पहिल्यापासून तिला लेकरासारखा जीव लावणारी आमची अक्का, मोठी अक्का होती. असताना वयाने असणार असून सुद्धा लेकरासारखी सगळ्यांना जवळ केलं. माझ्यापासून बोलतो मी स्वतः स्वतः सुद्धा मी तिचा भाव आहे, पण मला पण लेकरासारखीच माया लावली. म्हणून सांगायचंय की एकदाच ये गाई तुझ्या बाळासाठी, ए आई ग माझी अक्का ग, अक्का ग, अक्का ग. एकदाच ये गाई अग तुझ्या बाळासाठी, अग तरसून गेलो मी आई, तरसून गेलो मी तुझं रूप पाहण्यासाठी. अग एकदाच एक अक्का ग, अग एकदाच एक अक्का तुझ्या बाळासाठी, अग तरसून गेलो मी तुझं रूप पाहण्यासाठी. चंदन हे बाळा, चंदन हे बाळा तुझ्या अंतरात राही ग, अंतरात राही ग, ये ना आई ग, ये ना माझे आई ग. तुझं बाई, तुझं तुझं बाई रडत नाही नाही ग, रडत नाही नाही ग, ये ना माझे आई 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 ग.